ग्रामीण तरुणांसाठी सुवर्ण संधी हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन आकुले नर्सिंग कॉलेजमध्ये प्रवेश सुरू विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना आरोग्य क्षेत्रात करिअर घडवण्याची उत्तम संधी कमी खर्चात उत्कृष्ट शिक्षण शंभर टक्के नोकरीची हमी आणि अनुभवी मार्गदर्शन ही तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक सुवर्ण द्वार आहे जीएनएम कोर्ससाठी प्रवेश सुरू जागा मर्यादित मोफत मार्गदर्शन उत्तम हॉस्पिटल सुविधा मुलींना वसतिगृह नोकरीची हमी वेळ घालवू नका आज संपर्क करा चौऱ्याण्णव वीस पंच्याऐंशी सात सोळा त्र्याण्णव शून्य नऊ चौदा एकोणसाठ शून्य नऊ आणि शहाण्णव तेवीस ब्याण्णव एकाहत्तर सत्याहत्तर